नारीशक्ती योगिता भस्मे व जलमित्र विनोद बांगर समाजसेवा पुरस्कारानं सन्मानित. तालुक्यातील नेतन्सा येथील छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त मराठा स्नेह संवर्धक मंडळाच्या वतीनं व रामतीर्थ संस्थांच्या वतीनं मराठा मेळावा व पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन 18 मे रोजी करण्यात आले होते. या सोहळ्याचे उद्घाटक म्हणून केंद्रीय आयुष स्वतंत्र प्रभार तथा आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव होते, तर स्वागत अध्यक्षपदी डॉक्टर राम शिंदे, कार्यक्रमाचे अध्यक्ष मराठा समाज भूषण डॉक्टर भूषण मापारी, उद्योजक देवेंद्र खडसे, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष नारायणराव काळबांडे, आमदार अमित झनक, ज्योतिताई गणेशपुरे, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष भास्करराव काळे, डॉक्टर गजानन बाजड, डॉक्टर अजय पाटील, वसंतराव धाडवे, प्राचार्य वसंतराव अवचार यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. या प्रसंगी विविध समाजातील सामाजिक कार्य करणाऱ्या महिलांचा व नागरिकांचा मान्यवरांच्या हस्ते शिल्ड व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. नारीशक्ती योगिता भस्मे व जलमित्र विनोद बांगर यांना डॉक्टर राम शिंदे व डॉक्टर भूषण मापारी यांच्या हस्ते पुरस्काराचे शिल्ड व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचं संचालन विनोद बोरे तर आभार दिनकर बोडके यांनी मानले.